व्यक्तींचा आज सन्मान करत आहोत. या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, मान्यवरांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी
मी आदरणीय जतीन पाटोळे सर यांना विनंती करते हा सन्मान जिल्हाधिकारी कार्यालय.
आणि त्या यात्रेच्या योगदानात ज्यांनी ज्यांनी आपल्या जाणीव म्हणून आजचा हा कृतज्ञतेचा दिवस आहे. म्हणून शासनाच्या वतीने अशा संघर्षशील व्यक्तिमत्वांचा सत्कार करताना
युवा पिढीला सुद्धा या सगळ्याची माहिती व्हावी आणि हे सगळं घडलंय कसं हे या मनोगता आदरणीय नामदार स्वीकारावा. प्रदीप मुकुंद जोगदेव यांना आमंत्रित करूया. सुरेश कौतिक आणि अजून एक नियोजित कार्यक्रम आपल्यासाठी तिथे ठेवण्यात आलेला. पाठोपाठ अनिल श्री.
आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाले. आता 25 जून 1975 या दिवशी हा म्हणजे काळा दिवसच होता खरं म्हणजे. इंदिराजींनी आणीबाणी जाहीर केली, अनेक निरपराध लोकांना जेलमध्ये टाकलं, 2-2 वर्ष त्यांना कारावास भोगावा लागला. आणि खरं म्हणजे अन्याय होता लोकशाहीच्या विरोधामध्ये, लोकशाही दडपण्याचा हा एक कार्यक्रम होता, पत्रकारितेची गळचेपी करणारा हा एक कार्यक्रम होता आणि लोकांच्या स्वातंत्र्यावर हा घाला घालणाराच एक त्या दिवशी निर्णय काँग्रेस सरकारने घेतला आणि अनेक जण त्यावेळेला त्याला विरोध करत जेलमध्ये गेलेत आणि याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या स्वातंत्र्याच्या म्हणेल की या लोकशाही वाचवण्याच्या लढ्यामध्ये जे जेही सगळे त्यावेळचे कार्यकर्ते जेलमध्ये गेलेत त्यांना कारावास भोगावा लागला, त्यांचा सत्कार आज आम्ही राज्यभर देशभर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणून आज मुख्यमंत्री स्वतः मुंबईला आहेत, तिथे कार्यक्रम घेत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करून त्यांना सर्टिफिकेट आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा जळगाव जिल्ह्याचा कार्यक्रम होता.